Praise the Lord. महान परमेश्वराची स्तुती असो. आज आम्ही प्रभू येशूच्या तिसऱ्या शब्दावर मनन करणार आहोत. बाई, हा पहा तुझा मुलगा व ही पहा तुझी आई. योहानकृत शुभवर्तमान अध्याय 27, सॉरी, अध्याय 19, 25 ते 27 वचने. योहानकृत शुभवर्तमान अध्याय 19, 25 ते 27 वचने. येशूच्या वधस्तंभावर त्याची आई, त्याची मावशी, क्लोपाची पत्नी मरिया आणि मरिया मगदलिया ह्या उभ्या आहेत. मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर त्याची प्रीती होती त्याला जवळ उभे राहिले पाहून आईला म्हटले, बाई, हा पहा तुझा मुलगा. मग त्याने त्या शिष्याला म्हटले, पहा ही तुझी आई. आणि त्या वेळेपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरी ठेवून घेतले. हा जो तिसरा शब्द आहे प्रियांनो, त्याला प्रीतीचा, प्रेमाचा शब्द असं म्हटलं गेलंय. आणि पवित्र शास्त्र आम्हाला प्रीतीबद्दल शिकवतं आणि आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये ती दैवी प्रीती असणं गरजेचं आहे. करिंथच्या पुस्तकामध्ये प्रीतीबद्दल ज्या प्रकारे सांगितलं गेलंय, प्रीतीचं महत्त्व त्या ठिकाणी वर्णित केलं गेलंय आणि म्हणून आमच्याही जीवनामध्ये प्रीती असणं गरजेचं आहे. आज जर आम्ही पाहिलं तर प्रभू येशू ख्रिस्ताचा तिसरा शब्द आम्ही पाहत असताना करिंथच्या पुस्तकामध्ये आम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी आम्ही वचनामध्ये जर पाहिलं तर 13व्या अध्यायामध्ये प्रेषित पौल प्रीती सर्वोत्कृष्ट दान हो याबद्दल म्हणतो आणि प्रीतीचं महत्त्व प्रभू येशू ख्रिस्ताने या ठिकाणी वर्णन केलं आहे. त्या ठिकाणी प्रेषित पौल लिहितो, मी माणसाच्या व देवदूतांच्या भाषेमध्ये बोलत असलो पण माझ्या ठाई प्रीती नसली तर मी वाजणारी थाळी किंवा झंझणारी झांज असा आहे. मला संदेश देण्याची शक्ती असली, मला सर्व गुजे व सर्व विद्या अवगत असले आणि डोंगर ढळवता येईल इतका दृढ विश्वास माझा असला, पण माझ्या ठाई प्रीती नसली तर मी काहीच नाही. मी आपले सर्व धन अन्नदानार्थ दिले व मी आपले शरीर जिवंत जाळण्याकरता दिले, पण माझ्या ठाई प्रीती नसली तर मला काही लाभ नाही.
प्रीती सहनशील आहे, प्रीती परोपकारी आहे, प्रीती हेवा करत नाही, प्रीती बढाई मारत नाही, प्रीती फुगत नाही, प्रीती गैरशिस्त वागत नाही, प्रीती स्वार्थ पाहत नाही, प्रीती चिडत नाही, प्रीती अपकार स्मरत नाही, प्रीती अनितीत आनंद मानत नाही, प्रीती सत्यासंबंधी आनंद मानते, प्रीती सर्व काही सहन करते आणि प्रीती सर्व काही मान्य सिद्ध असते आणि सर्वांची आशा धरते. प्रीती कधी अंतर देत नाही. संदेश असले तरी ते रद्द होतील, भाषा असल्या तरी त्या समाप्त होतील आणि विद्या असली तरी ती रद्द होईल. सारांश, विश्वास, आशा आणि प्रीती ही तिन्ही टिकणारी आहे, परंतु त्यात प्रीती ही श्रेष्ठ आहे. प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल जर आम्ही पाहिलं, भयानक यातना, छळ, त्रास त्याने सहन केलेला आहे. आणि या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी वधस्तंभाजवळ त्याची आई आहे आणि वधस्तंभावर भयानक यातना त्याच्या शरीरामध्ये होत आहे. त्याच्या हातापायामध्ये खिळे ठोकण्यात आलेला आहे, त्याच्या डोक्यामध्ये काट्याचा मुकुट घालण्यात आलेला आहे, त्याचं संपूर्ण शरीर रक्तभांबाळ आहे. आणि अशाही प्रसंगामध्ये तो आपल्या कर्तव्यापासून दूर जात नाही, तर त्याला कर्तव्याची जाणीव आहे आणि म्हणून तो आपल्या आईच्या बद्दल असणारं कर्तव्य बजावताना आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही जर पाहिलं तर आईची काळजी घेण्यासाठी त्याने योहानाची निवड केली आणि तो त्या ठिकाणी आपल्या आईला म्हणत आहे, बाई हा पहा तुझा मुलगा, आणि तो योहानाला म्हणत आहे, ही पहा तुझी आई. अनेकदा जीवन जगत असताना आमच्यामध्ये प्रीती असणं गरजेचं आहे आणि केवळ ख्रिस्ती म्हणून जगण्यामध्ये अर्थ नाही. केवळ चर्चला जाणं येणं एवढंच आमच्या जीवनामध्ये असेल, परंतु प्रीती नसेल, कर्तव्याप्रती आमची जबाबदारी आम्ही घेण्यास सक्षम नसतो, तर या शब्दाद्वारे, या वाक्याद्वारे तोच प्रभू येशू ख्रिस्त आम्हालाही त्याची जाणीव करून देत आहे. आज जगाची परिस्थिती जर पाहिली तर माणूस माणसावर प्रेम करायला तयार नाही. मानवता नष्ट झाली आहे. मनुष्याने पापाकडे मनुष्याचा ओढ आहे. विद्वेष जगामध्ये वाढलेला आहे. एकमेकाप्रती द्वेष वाढलेला आहे, एकमेकाप्रती क्रोध वाढलेला आहे, एकमेकाप्रती राग वाढलेला आहे आणि प्रीती थंडावलेली आम्हाला दिसते. आणि त्यामुळे एकमेकाची जबाबदारी घेणं आज आम्ही पाहतो दुरापास्त झालं आहे. अनेक लेकरांचे आई वडील आज जर आम्ही पाहिलं तर वृद्धाश्रमात आहेत.
ज्यांच्याबद्दल जर आम्ही पाहिलं, त्यांनी आपल्या जीवनाचा सर्व समय, सर्व जीवन त्या लेकरांसाठी वेचलं आणि आज त्यांचे आईवडील जर कुठं पाहिले तर आम्हाला वृद्धाश्रमात पाहावयास दिसतात प्रियांनो. आणि म्हणून आज कर्तव्यापासून मनुष्य दूर पळत आहे आणि आपसातली प्रीती नाहीशी झाली आहे. पवित्र शास्त्रामध्ये जर आम्ही पाहिलं तर पारिवारिक गोष्टीबद्दल जर आम्ही पाहिलं तर देवाच्या वचनामध्ये आम्ही पाहतो, आमच्या कुटुंबामध्ये आम्ही एकमेकावर प्रीती करणार असायला पाहिजे. एकमेकाची काळजी घेणं, एकमेकाची जबाबदारी उचलणं आमच्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. आणि त्याचं एक प्रीतीचं उत्तम उदाहरण जर आम्हाला पाहायचं असेल तर वचनामध्ये आम्ही पाहतो उत्पत्तीचा अध्याय 37 पासून पुढे आम्हाला योसेफाचं चित्र दिसतं. जो योसेफ अतिशय देवाच्या निवडीतला स्वप्न दर्शन पाहणारा, त्याचा अर्थ सांगणारा असा अभिषिक्त आम्हाला दिसतो. आणि त्याच्या भावांनी त्याच्या बद्दल जे केलं त्यातून आम्हाला पुष्कळ गोष्टी पाहावास मिळतात की त्याच्या भावानी त्याला खड्ड्यामध्ये टाकलं, त्याला विकून टाकलं, त्याचा द्वेष केला, त्याच्या विरोधात ते वागले, त्याच्यावर रागावले. आणि अशा प्रसंगामध्ये ज्यावेळेस चित्र पालटलं गेलं आणि सत्ता आम्ही पाहतो मिसरमधील त्या योसेफाच्या हातात आली, त्यानंतर तोही त्याच प्रकारे त्यांच्याशी न वागता तो प्रीतीने वागला आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी त्याने घेतली, कारण देवाचा आत्मा त्याच्यामध्ये वसत होता. आज प्रियांनो, आमच्या कुटुंबातील प्रत्येकाची जबाबदारी आम्ही घेणं गरजेचं आहे. आमचे आई-वडील, आमचे भाऊ बहिणी, आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, त्या व्यतिरिक्त ख्रिस्तातील आमचे भाऊ बहिणी, ख्रिस्तातील आमचे नातेसंबंध आम्ही जपणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी जबाबदारी देखील आम्ही पाहणं गरजेचं आहे. आज जर आम्ही पाहिलं तर जगामध्ये विद्वेष वाढलेला आहे. भावाभावामध्ये प्रीती राहिली नाही, भावा बहिणीमध्ये प्रीती राहिली नाही, आई वडिलांमध्ये प्रीती राहिली नाही, पती पत्नीमध्ये प्रीती राहिली नाही, लेकरांमध्ये आणि आईवडिलांमध्ये प्रीतीचे संबंध राहिलेले नाही आणि त्याच्यामुळे कुटुंब विस्कळीत होत आहे, कुटुंब तुटले जात आहे. त्यांच्यामध्ये प्रीती नसल्या कारणाने त्यांच्यामध्ये द्वेष वाढत आहे, त्यांच्यामध्ये राग वाढत आहे, त्यांच्यामध्ये क्रोध वाढत आहे आणि ते एकमेकापासून दूर जात आहे प्रियानो. परंतु या शब्दाद्वारे त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडून आम्ही शिकणं गरजेचं आहे. वधस्तंभावर असताना जर त्याने आपल्या आईची काळजी घेतली तर आमच्या व आमचे जे कर्तव्य आहे त्यानुसार आमच्या जीवनात आम्ही प्रत्येकाची काळजी घेणं गरजेचं आहे प्रियांनो. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने अशा शिष्याकडे तिला सोपवलं की जो नेहमी त्याच्या एकदम जवळ असायचा, त्याचं त्याच्यावर खूप प्रेम होतं, प्रभू येशूचंही त्याच्यावर खूप प्रेम होतं आणि तो त्याला जाणत होता की तो तिची नक्कीच काळजी घेईल. प्रियांनो, आमच्याही कुटुंबामध्ये आम्ही आमच्या नात्यांची, काळजी घ्यावी. आम्ही आमच्या पत्नीची, आमच्या पतीची, लेकराची, आईवडिलांची, आमच्या आप्तेष्टांची, सर्व रिलेटिव्ह सर्वांची आम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जर आमचा विश्वास आहे तर आमच्या जबाबदारीपासून पळू नका. आमच्या घरामध्ये विद्वेष, भांडण, तंटा याला स्थान असता कामा नये. आमच्या कुटुंबामध्ये दैवी प्रीती जर असेल तर नक्कीच आमचं कुटुंब आशीर्वादाचं कारण ठरेल. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपली प्रीती आणि कर्तव्य ह्याविषयी या शब्दामध्ये आम्हाला सांगत आहे की बाई हा पहा तुझा मुलगा आणि ही पहा तुझी आई. आजच प्रियांनो आम्ही या शब्दाचं विचार करणं गरजेचं आहे, मनन करणं गरजेचं आहे. आणि जर आमच्या कुटुंबामध्ये कोणाबद्दल आमचे संबंध बिघडलेले असतील तर त्यांना क्षमा मागणं गरजेचं आहे. कोणाबद्दल जर आम्ही कर्तव्य करण्यापासून कसूर केले असेल, चुकलो असेल, त्यांचे मन दुखवले असेल, ते आमच्यापासून दुरावले असतील तर आम्ही त्यांच्याकडे जाणं गरजेचं आहे, त्यांना क्षमा मागणं गरजेचं आहे आणि आमचे संबंध पुनर्स्थापित करणं गरजेचं आहे. अनेक लोक आपल्या नातेवाईकाबद्दल मनामध्ये क्रोध, राग ठेवून असतात आणि ते जीवनभर तो क्रोध मनामध्ये वागवून चालतात, ते क्षमा करत नाही आणि त्याचा परिणाम हा होतो, अनेकदा ते आजारपणामध्ये राहतात, अनेकदा त्यांच्या जीवनामध्ये संकट राहतात. परंतु ज्यावेळेस आम्ही इतरांना क्षमा करतो, इतरांची क्षमा मागतो आणि आमचं जीवन चांगलं ठेवतो, त्यावेळेस आमचं जीवन प्रभू आनंदी ठेवल्या वाचून राहत नाही. आणि म्हणून तिसऱ्या शब्दामध्ये ज्या प्रकारे प्रभू येशू आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव करून देत आहे, आम्ही आमची जबाबदारी ओळखावी, आमचे कर्तव्य ओळखावे आणि परिवाराप्रती, नातेवाईकाप्रती, मंडळाप्रती आमची जबाबदारी आम्ही घेणं गरजेचं आहे. आणि जर असं आम्ही करू, नक्कीच हा शब्द आमच्या जीवनासाठी एक आशीर्वादाचा कारण ठरेल. देवबाप यातून सर्वांना आशीर्वादित करो. आमेन.